यानंतर तशीच एक वेगळी प्रगतिशील शेती. जिरायती पिकांपेक्षा थोड्या क्षेत्रावर वेगळं पीक घेतलं तर नफ्याचं प्रमाण वाढेल. parbhani तालुक्यातल्या करडगावच्या भगवान मुंडेंना हा आत्मविश्वास वाटला. यामुळं गेल्या दोन वर्षांपासून ते झेंडूच्या पिकाकडे वळालेत. झेंडूनं त्यांना मोठा दिलासा दिला. दीड एकरात तीन महिन्यांमध्ये त्यांनी नव्वद हजारांचा नफा कमवलाय. कसं ते जाणून घेण्यासाठी जाऊयात थेट parbhani जिल्ह्यात.
परभणीजवळ असलेल्या करड गावात भगवान मुंडेंची अडीच एकर जिरायती शेती आहे. काही प्रमाणात या शेतीला पाण्याची सोय होऊ शकते हे त्यांच्या लक्षात आलं. मग त्यांनी सिंचनाची सोय करून पीक पद्धतीत बदल करण्याचा विचार केला.
मी अगोदर गहू, हरभरा आणि सोयाबीन असे पिकं घेत होतो. त्यानंतर आता मुलगा फळ पुण्याला असल्यामुळं त्यांनी मला फुलं लावायचे सांगितले, कलकत्ता झेंडू. तर <clears throat> गेल्या वर्षी मी लावलेला दीड एकरचा प्लॅट होता. बाजार चांगला भेटल्यामुळं मला दीड एकरमध्ये साडेचार लाख रुपये झाले होते आणि यावर्षी पण दोन एकर लावलेला आहे.
भगवान यांच्या नोकरीनिमित्त पुण्याला गेलेल्या मुलानं त्यांना या कामासाठी प्रेरणा दिली आणि मदतही केली. मुंडे यांनी कलकत्ता वाणाच्या रोपांची लागवड केली. फुलशेती सुरू करण्यापूर्वी त्यांनी पुण्याला येऊन त्याचं प्रशिक्षणही घेतलं. त्यानंतर मुंडेंनी झेंडूची आठ हजार रोपं कलकत्त्याहून मागवली. फुलांना पाणी देण्यासाठी ठिबकचा वापर केला. सोबत रासायनिक तसंच जैविक खतांचाही वापर केला. झाडं वाढल्यानंतर काही काळ कळ्या खुडल्या, जेणेकरून झाडांची उंची पुरेशी वाढेल याची खबरदारी सुद्धा त्यांनी घेतली.
आता ही रोपं जे आहे ना, मी कलकत्त्यावरून ऑनलाईन बुकिंगनं मागवली आणि रोपटं म्हणजे एक रुपयाला एक झाड पडलं ते, तर आठ हजार लावलेले मी. तर त्याची लागवड अशा पद्धतीनं केली की दीड बाय तीनवर आणि ड्रीपद्वारे त्याला पाणी द्यायची व्यवस्था केली आणि ड्रीपला मला पन्नास हजार रुपये खर्च आला दोन एकरला. आणि नंतर ड्रीपमधनंच त्याला खतं वगैरे सोडण्याची व्यवस्था केली.
दिवाळी दरम्यान लागवड केलेल्या झेंडूचं त्यांना दीड महिन्यातच उत्पादन सुरू झालं. या शेतीसाठी त्यांना तीस हजार रुपयांचा खर्च आलाय. सध्या फुलांची विक्री ही पुणे मार्केटला सुरू आहे. कलकत्ता वाणाच्या झेंडूची पाकळी अतिशय जाड असल्यानं या फुलांना किमान पाच दिवसांपर्यंत काहीच होत नसल्याचा त्यांचा अनुभव आहे. त्यामुळे या फुलांना चांगला भाव मिळतोय.
दीड महिन्यांनी माल तोडायला सुरुवात झाली आणि नंतर मी ट्रॅव्हल्सनी पुण्याला माल पाठवत गेलो. तिथं पुण्यामध्ये मुलगा असल्यामुळं तो तिथं उतरून घेत होता.
आणि दुसऱ्याचे पण फुलं गावात लावलेली, त्या लोकांची पण नेण्याची व्यवस्था मुलगा तिथं उतरून घेत होता, त्यामुळं दुसऱ्यांना पण साहजिकच सोपं झालं ते. आणि त्यांच्या पट्ट्या म्हटलं तर माझ्या ह्याच्यावर ते आर टी जी एस अकाउंटवर मारायचे आणि व्हॉट्सअपवर मला पट्ट्या पाठवायची आणि मी त्या लोकांना देऊन टाकायचा.
मुंडेंनी आतापर्यंत किमान सव्वा लाख रुपयांच्या फुलांची विक्री केली आहे. येणारे काही दिवस आणखी काही हजार रुपयांची मिळकत हाती येणार आहे. त्यांनी पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून शेततळं तसंच बोरवेल घेतलंय. त्याचा चांगला परिणाम त्यांच्या शेतीच्या उत्पन्नावर झालाय.
फुलाचं वैशिष्ट्य म्हणजे हा कलकत्ता झेंडू आहे ना, याला दोन दिवस राहिला तरी याला काही होत नाही, म्हणजे एकदम गच्चपणा आहे, आपल्या ते साध्या झेंडूसारखा नाही. तर हे आणि झाडाला पण कोणती बाधा होत नाही याच्यामुळं.
parbhani जिल्ह्यात शेतीत प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या समाधानकारक आहे. भगवान मुंडेंनी मार्केटचा विचार करत थोडक्या क्षेत्रावर केलेला पीक बदल त्यांना समाधानकारक आणि आर्थिक कमाई मिळवून देणारा ठरलाय. Pankaj Kshirsagar, news eighteen Lokmat, Parbhani.